शेतकरी मित्रांनो, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक मेथी लागवड, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, एकवीस ते तीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक म्हणजे मेथी पीक. या मेथी पिकाची आज आपण सविस्तर लागवडपासून काढणीपर्यंत माहिती पाहतोय. महत्त्वाचे पाच पॉइंट्स व्हिडिओ आपली संपणार आहे. मेथी पिकाची लागवड कशा पद्धतीने करायची, मेथी पिकाचं बियाणं, व्हरायटी, मेथी लागवड झाल्यानंतर तण नियंत्रण, तणनाशक फवारणी, मेथी पिकाची मर रोग होते, मेथी सुकणे, मेथी पिवळी पडणे यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे, मेथी पिकाला खत व्यवस्थापन, मग ती वॉटर सोल्युबल खतं असतील, दाणेदार खतं असतील, त्याच्यानंतर मेथी पिकाला जोमदार वाढीसाठी काही खत औषधांची फवारणी आणि मेथी पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढायचे. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सर्वात आधी मेथीची लागवड आपण बेडवर किंवा पाटपाण्यावर करू शकतो. आता याला सिंचनाचा प्रकार शक्यतो रेन पाईप आणि स्प्रिंकलर याचा वापर करा. मेथीचं एकरी बियाणं पेरणीसाठी किंवा हाताच्या साह्याने टाकण्यासाठी चाळीस किलो याप्रमाणे लागतं. त्याच्यानंतर मेथी पिकाला आपल्याला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी करायची. लक्षात घ्या, तुम्ही मेथीची लागवड पेरणी केल्यानंतर मेथीला बारा तासाच्या आत तणनाशक फवारणी करायची. आता बरेच शेतकरी म्हणतील या ओल्या जमिनीमध्ये कशा पद्धतीने करायची फवारणी. लक्षात घ्या, आपल्याकडे जे वरुंबे असतात यावर आपण चालू शकतो, पण बारा तासाच्या आत आपल्याला टर्गा सुपर आणि गोल याची फवारणी करायची. आता मेथी तणनाशक फवारणी याची व्हिडिओ ही डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर मेथी पिकाचा शंभर टक्के उतार झाल्यानंतर आपल्याला पाट पाण्यातून खालून किंवा स्प्रिंकलरने वरून बावीस टीन हे जे काय बुरशीनाशक आहे सोडून द्यायचे, जेणेकरून वरूनही बुरशी नाहीशी होईल आणि खाली जमिनीतही जाऊनही बुरशी नाहीशी होईल. शंभर टक्के तुमचा मेथीचा उतार होणार. त्याच्यानंतर मेथी पिकाला खत व्यवस्थापन हे खूप महत्वाचं आहे, कारण कमी दिवसातलं पीक आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं, मेथीला दहा ते अकरा या दिवसांच्या दरम्यान किंवा फार फार तर पंधरा दिवसांच्या दरम्यान आपल्याला चोवीस चोवीस झिरो या खताचा पातळ हात टाकायचा आहे. अगदी पातळ हात टाकायचा, लगेच पाणी भरायचे, जबरदस्त जोमदार वाढ तुमच्या मेथीची होणार आहे. आता मेथी पिकाला काही महत्वाच्या फवारण्या सांगायच्या झाल्या, साप पावडर एम पंचेचाळीस असेल, त्याचबरोबर बावीस टी नाही असेल किंवा रेडोमिल गोल्ड असेल, ही महत्वाची बुरशीनाशके यापैकी कोणतेही एक स्टेपनुसार घेऊ शकता.
यामध्ये आपल्याला बायोझाईम टॉनिक, बायोटा एक्स हे टॉनिक घेऊ शकतो, प्रोपेक्ट सुपर किंवा रोगार ही कीटकनाशक घ्यायचं आहे. आता मेथीची मर होणे तर याच्यासाठी जबरदस्त महत्वाची फवारणी सांगितलेली आहे. त्याचबरोबर मेथी पीक तुमचं बरोबर पंधरा ते वीस दिवसांच्या दरम्यान होणार आहे. तर ह्या टायमाला काय करायचं आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो असेल किंवा झिरो साठ वीस खत असेल हे सोडायचं आहे. हे सोडल्यामुळे काय होणार, जबरदस्त तुमच्या मेथीला काळोखी, फुटवा, शायनिंग क्वालिटी येणार आणि जबरदस्त तुमचं एकंदरीत मेथीचं उत्पादन झालेलं तुम्हाला केव्हाही दिसून येणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी असं म्हणतील की आम्ही मेथीला एकोणीस एकोणीस देऊ शकतो का? शंभर टक्के बारा एकसष्ट असेल हे देखील खत आपण देणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आता लक्षात घ्या, मेथी पीक आपलं एकवीस ते तीस दिवसांच्या कालावधीमध्ये असतं, त्यामुळं फार फार पंचवीसाव्या दिवसापर्यंत आपल्याला एक शेवटची महत्त्वाची फवारणी करायची आहे आणि ही फवारणी साप पावडर याची घ्यायची आहे किंवा रेडोमिल गोल्ड असेल हे घेऊ शकता. यामध्ये आपल्याला जे प्लांट हेल्थचं डॉन आहे हे मिळालं तर घेऊ शकता किंवा आपण बायोझाईम टॉनिक घेऊ शकतो. तर यामध्ये आपल्याला एखादं साध्यातलं साधं कीटकनाशक घेऊन ही फवारणी करणं गरजेचं आहे. यामुळे काय होणार आहे, जबरदस्त तुमचं मेथीची हाईट होणार, काळोखी, शायनिंग, फुटवाही निघणार आणि एकंदरीतच तुमचं मेथी पीक जोमदार अवस्थेत झालेलं तुम्हाला दिसून येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक म्हणजे मेथी लागवड. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.